At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now.
Hi hello नमस्कार, कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त आणि मजेत असतील. आता रुटीनची सुरुवात झाली नाही आहे बरं का. अश्विनला ऑफिसला जायचं आहे, त्यामुळे मी स्वयंपाकाची तयारी करते. आता त्याआधी ना एक सुंदर असा मेसेज मला तुम्हाला द्यायचा आहे किंवा काही गोष्टी मी पुढे तुमच्याशी शेअर करणारच आहे. बरं, तुम्हालाही कधी कधी असं वाटतं का की आपण खूप मेहनत करतो, सगळं व्यवस्थित करतो, पण तरीही आपल्याला कोणी नोटीसच करत नाही? मलाही असंच वाटतं आणि वाटायचंसुद्धा. काही गोष्टींमध्ये ना हे अगदी साहजिक आहे, पण हळूहळू आपल्याला समजायला लागतं की आपण लोकांना इम्प्रेस करण्यापेक्षा ना स्वतःला व्हॅल्यू देणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्याकडेच आपण दुर्लक्ष करतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्यांनी खरंच तुमची जी किंमत आहे ना ती स्वतःच्या नजरेत वाढेल, स्वतःचा कॉन्फिडन्स वाढेल. आणि जेव्हा आपण स्वतःच्याच नजरेत एक कॉन्फिडन्स किंवा लेवल अप होतो ना, तेव्हा आपोआप लोकांच्या नजरेतही आपली जी ओळख असते ती वाढलेली असते. तर चला त्याआधी माझ्या रुटीनची सुरुवात करते. तर आज टिफिनसाठी मी बटाटा वांग्याची भाजी बनवली आणि डाळ भात काही आज बनणार नाही आहे. आता रोजच्या रोज ना बॉइल्ड एग खायचा खरंच कंटाळा येतो, म्हणजे कधी कधी तर ते घशातून उतरत नाही असं होतं. असं वाटतं की हेल्दी खावं, की त्यामध्ये तेल पण नसतं, पण म्हटलं नको आज नको, आज काहीतरी हाफ फ्राय किंवा ऑमलेट खावं. तेच मी अश्विनला करून दिलं आणि तेच रियांश आणि माझ्यासाठी पण करणार आहे. अश्विन ऑफिसला गेले आणि त्यानंतर मी माझ्या कामांची सुरुवात केली. आता मला ना कधी कधी वाटतं की हा जो सोफा आहे किंवा त्याचं कवर आहे या व्यतिरिक्त आपण जरा वेगळं काहीतरी ट्राय केलं तर. आणि मला माहिती आहे की ही माझीच आवड आहे, माझ्या घरात म्हणजे आता अश्विनच आहे, पण त्यांच्या डोक्यात असं काही येणार नाही की आपण हे करू शकतो किंवा ते करू शकतो. हे सगळे आहेत ना ते आपल्याच डोक्यात काहीतरी चालू असतं की आपण असं केल्याने आपलं घर छान दिसेल किंवा असं केलं तर जरा काहीतरी वेगळं पण दिसेल. तर मला असं वाटतं की सोफ्यासाठी ना जरा वेगळ्या टाईपचे थोडेसे कलरफुल कवर घ्यावे, ॲटलिस्ट मी ते ट्राय तरी करू शकते. आणि मी ते तुम्हालाच विचारेल, खरंच सांगते मी अश्विनला जास्त विचारल्यापेक्षा ना तुम्हाला मी जास्त विचारू शकते, कारण तुम्ही सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत आणि आपल्या डोक्यात हे सगळे विचार चालू असतात. तर नक्की सजेस्ट करा. आता हा जो कापड आहे, माझ्या सोफ्याचा कलर आहे, I know सगळ्यांना आवडतो आणि सगळ्यात जास्त तो मला पण आवडतो अजूनही, पण तरीही फॉर अ चेंज म्हणून जरा वेगळा कलर घेऊ का सोफ्या कवरचा, असं तुम्ही मला सजेस्ट करा नक्की.
आता आजपासून जरी नाही झाली ना तरी उद्यापासून माझ्या रुटीनची सुरुवात होणार आहे आणि मला तेच पाहिजे होतं. आता शाळा आहे म्हणून म्हटलं की चला आज परत एकदा शाळेचे कपडे धुवून घेते आणि स्वयंपाक लवकर झाला होता तर सगळे किचन टॉवेल्स काढले आणि ते पण गरम पाण्यात जरा दहा पंधरा मिनिटासाठी सोक करून ठेवते, म्हणजे खूप इझिली ते वॉश करता येतात. त्याचा चिकटपणा किंवा तेलकटपणा असतो ना तो गरम पाण्याने सगळा निघून जातो. आणि माझं असंच आहे, एक टॉ एक किचन टॉवेल किंवा एक असं नॅपकिन मी धुवत नाही, सगळेच एकदम काढते. कधी कधी तर त्यामध्ये जे तसेच ठेवलेले असतात ते पण येऊन जातात, पण असो ते एकदमच सगळे धुवून घेतले तर तसेही हाताने धुवायचे असतात तर एकदमात होऊन जातात. आता थोडीशी आवराआवर करायची होती, ते मिळालेलं गिफ्ट, त्यानंतर तो आकाशकंदील, तो दिवा अजूनही त्या डायनिंगवरच आहे. आणि आत्ता बुक्स दिसल्या नाही आहेत तुम्हाला बऱ्याच दिवसापासून डायनिंगवर, पण यापुढे म्हणजे उद्यापासून तिथे बुक्सच दिसणार आहे, कारण रियांशची ती सवयच आहे, तिथेच बुक्स ठेवायच्या, तिथूनच ते परत परत काढायचं. आता आमचे महाराजे उठले होते आणि उठल्यानंतर ती घडी करायची, बेडशीट आवरायची, हे काही त्याला अजूनपर्यंत कळत नाही आहे, पण मी त्याला आज शिकवत होते की कशी त्याच्या पांघरुणाची घडी करायची, कसा थोडासा बेड व्यवस्थित करायचा. कधी कधी काय होतं ना, अश्विनचा कॉल असतो साडेनऊ वाजता आणि मग ते कामाला बसतात आणि ती जी बेडशीट आहे किंवा ते जे अंगावर घेतलेलं पांघरूण आहे ना ते संध्याकाळपर्यंत तसंच राहतं. त्याला सवय नाही आहे, तो सकाळी उठून निघून जातो, पण सुट्टीच्या दिवशी तरी ॲटलिस्ट ते कसं घडी करायचं, कसा बेड व्यवस्थित करायचा, हेच मी त्याला खूप वेळपर्यंत अक्षरशः भाषण देत होते असं तो म्हणाला. बरं, आता आपल्या लहानपणी नाही का आपल्याला वाटायचं आपली आई खूप बडबड करते, चिडचिड करते किंवा सारखं भाषण देत असते. हो, तसंच आत्ता आपली मुलं आपल्याला बोलतात, काय किरकिर करते, नुसतं बडबडतच असते, भाषण देते, हे सगळं ना असं वाटतं की आपली आई जी करत होती ना ते ॲक्च्युली खरं म्हणजे ती का करत होती आत्ता आपल्याला कळतं आणि आपणही आता तिच्यासारखं झालेलो आहे. आता अंडा काही रियांशला खायचा नव्हता आणि मग मला पण इच्छा झाली नाही. काल रात्रीचं ते दोशाचं थोडंसं ना बॅटर होतं, त्याचंच मग आमच्या दोघांसाठीही डोसे केले आणि ते आमच्या दोघांनी ब्रेकफास्ट म्हणून खाल्ले. बरं चला, आता या रुटीनमध्ये आपला मेन टॉपिक राहून जाईल तर त्याकडे वळूया. आता लोकांमध्ये आपल्या स्वतःची किंमत कशी वाढवायची, आपला कॉन्फिडन्स, सेल्फ व्हॅल्यू आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट याचं काय महत्त्व आहे हे सगळं मी तुमच्याशी शेअर करते आणि पॉईंट्स थ्रू जर शेअर केलं ना तर तुम्हाला जास्त प्रकारे कळेल. तर सगळ्यात पहिला पॉईंट आहे की आपले जे प्लान्स असतात ना ते लोकांपासून लपवून ठेवा. आता जेव्हा आपण सगळ्यांना आपले प्लान्स सांगतो तेव्हा खरं तर आपली एनर्जी आणि फोकस पण गमावतो, त्यामुळे सगळ्यांना प्लान्स सांगत बसू नका. आपण बरेचदा असं ऐकत असतो की आपण प्लान सांगितल्यानंतर ना तो कधी कधी सक्सेस नाही होत. तर आता नजर आणि दुसरं काय हे तर मी म्हणणार नाही, पण जर समजा एखाद्या वेळी आपला तो प्लान सक्सेस नाही झाला किंवा ती गोष्ट आपण अचीव करू नाही शकलो तर आपलंच हसू होईल की आपण एक गोष्ट बोललो होतो पण ती सक्सेस नाही करू शकलो. म्हणजे लोकं तुमच्यावर हसतील किंवा मग तुमचा तुम्ही जर एखादी चांगली गोष्ट सांगितली तर तुमचं मत्सर करतील किंवा न कळत ना आपल्याकडे ती निगेटिव्ह ऊर्जा येते. त्यापेक्षा सायलेन्स is your power असं समजा आणि आपले प्लान्स जे मेन प्लान्स असतील ना, खरंच आपण त्यावर काम करतो किंवा आपल्याला त्यातून काही मिळणार आहे ते तर अजिबातच सांगू नका. तुमचं काम जे आहे ना ते बोललं पाहिजे, लोकांपर्यंत डायरेक्ट रिझल्ट पोहोचला पाहिजे, अनाऊन्समेंट नाही. त्यानंतर दुसऱ्या नंबरचा नियम आहे गरजेपेक्षा कमी बोला. आता आपल्या आजूबाजूला अशी काही लोकं असतातच जी ना सारखी बडबड करत असतात आणि ती बडबड इतकी वायफळ असते की आपल्याला त्यामध्ये जराही रस नसतो आणि जराही इम्पॉर्टन्स आपण त्या बोलण्याला किंवा त्या व्यक्तीला देत नाही. तुम्ही नेहमी ऑब्झर्व केलं असेल की अशा लोकांमध्ये आणि जे कमी लोकं बोलतात किंवा स्पेशली बुद्धिमान लोकं आहे ना ते खरंच खूप कमी बोलतात, ते नेहमी ऑब्झर्विंग मोडमध्ये जास्त असतात. कमी बोलल्याने तुम्ही शांत, कंपोज्ड आणि खरंच मॅच्युअर वाटतात. आपण जर गरजेपुरतं बोललो, आपल्या प्रत्येक शब्दाला वजन असलं तर आपोआप आपल्या बोलण्याची किंमत वाढते. जास्त बोलल्याने ना आपण न कळत आपल्या भावना, विचार, कधीकधी आपल्या कमजोरीसुद्धा लोकांसमोर मांडत राहतो. पण जेव्हा आपण शांत राहतो, ऑब्झर्वेशन जास्त करतो ना, तेव्हा आपण आपल्या स्वतःबद्दल आणि इतरांबद्दलही ना जास्त समजून घेतो. आपण ना हे वाक्य नेहमी ऐकत असतो, बंदुकीतून निघालेली गोळी आणि आपल्या तोंडातून निघालेले शब्द हे कधीच परत घेता येत नाही. म्हणूनच बोलताना जरा शब्द जपून वापरा आणि जेव्हा बोलताना तेव्हा असं काहीतरी बोला की लोक शांतपणे ऐकत राहतील. तिसऱ्या नंबरचा नियम आहे आपली इमेज आणि आपली प्रतिष्ठा सांभाळा. आता आपण सगळे ना आयुष्यात काही ना काही मिळवण्यासाठी मेहनत करत असतो, पण या सगळ्यात स म्हणजे एक गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे ती म्हणजे आपली इमेज आणि प्रतिष्ठा. कारण लोक आपल्याला ओळखतात ती आपल्याला नावाने नाही तर आपल्या वागण्यातून, आपल्या कामातून, आपल्या कपड्यामधून किंवा आपल्या बोलण्यातून. तुमची इमेज म्हणजे तुमची ओळख आणि हेच आपलं ब्रँड असतं. हीच इमेज ठरवते की लोक तुमच्याशी कसं वागतील किंवा तुम्हाला किती इम्पॉर्टन्स देतील. आपण कशा प्रकारचे कपडे घालतो, कसे बोलतो, कसं वागतोय, आपले शब्द कसे आहेत, या सगळ्या गोष्टींवरून ना आपलं एक व्यक्तिमत्व तयार होते. लक्षात ठेवा, पैसा, तुमचं काम ही मेन घटक आहेतच, यामुळे आपली किंमत वाढतेच. पण जर आपलं काम चांगलं असेल, आपल्या बोलण्यात एक संयम असेल, राहणीमान नीटनेटकं असेल तर लोक तुमच्याकडे आपोआप आकर्षित होतात. आपली इमेज ना ही आपली सर्वात मोठी संपत्ती असते आणि ती टिकवणंही आपल्याच हातात असतं.
चौथ्या नंबरचा नियम आहे सेल्फ रिस्पेक्ट आणि कॉन्फिडन्स. कधी कधी ना आपल्याला स्वतःबद्दलच शंका असते की मी असं करू शकेल का किंवा माझ्याकडून हे नाही होणार. पण लक्षात ठेवा, जो व्यक्ती स्वतःवर विश्वास ठेवतो ना त्या व्यक्तीला इतरांची गरजही पडत नाही आणि कुणी त्याला थांबवूही शकत नाही. म्हणून म्हणतात की अहंकार नाही, पण स्वतःच्या किमतीची एक जाणीव असली पाहिजे. तुम्ही स्वतःला जसं पाहतं तसंच जग तुम्हाला पाहतं. जर तुम्ही स्वतःला कमी समजत असाल तर लोकही तुम्हाला तसंच समजतील किंवा तुमच्याशी तसंच वागतील. पण जर तुम्ही स्वतःबद्दलच आदर दाखवलात ना तर लोकही तुमच्याकडे त्याच आदराने किंवा त्याच नजरेने पाहतील. ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जो स्वतःचा आदर करतो लोकही त्याचा आदर करतात. आता स्वतःचा आदर करणे, सन्मान राखणं म्हणजे काही अहंकार नाही आहे, तर ती आपली ताकद असते आणि जग तुम्हाला तसंच वागवतं जसं तुम्ही स्वतःला दाखवता. आता नियम नंबर पाच आणि हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, तर सर्वांपासून थोडं अंतर ठेवा. म्हणजे काय, नेहमी अवेलेबल राहू नका. आपण अनेकदा असं मानतो की सगळ्यांमध्ये मिसळलं पाहिजे, सगळ्यांना नेहमी मदत केली पाहिजे, अवेलेबल राहिलं पाहिजे. पण खरं सांगायचं तर ना, जे सहज मिळतं त्याची किंमत कोणीच करत नाही. हे जग असंच आहे. जेव्हा तुम्ही सगळ्यांच्या आसपास असता तेव्हा लोक तुम्हाला सामान्य समजतात, पण जेव्हा तुम्ही थोडंसं दूर राहता, स्वतःकडे लक्ष देताना, तेव्हा आपोआपच तुमचं महत्त्व त्यांना जाणवतं. म्हणूनच प्रत्येक नात्यात म्हणा किंवा आपल्या मित्रसंबंधात म्हणा, तेवढं अंतर ठेवणं खूप आवश्यक असतं. कारण कधीकधी स्वतःचं मूल्य वा वाढवण्यासाठी स्वतःपासूनच थोडंसं दूर जाणंही गरजेचं असतं. तुम्ही जितके जास्त लोकांमध्ये मिसळाल ना तितकं तुम्ही प्रेडिक्टेबल व्हाल. म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःच्या कामात व्यस्त राहता, शांतपणे मेहनत करता, तेव्हा लोकांना तुमच्याबद्दल क्युरिओसिटी वाटते आणि हळूहळू तुमची किंमत वाढते. लक्षात ठेवा, कधीतरी मिळणारी गोष्ट ही नेहमीच खास वाटत असते आणि हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तसंच तुम्ही जेव्हा सगळ्यांना नेहमी अवेलेबल राहणं थांबवता ना तेव्हा लोक तुमच्याशी वागणं बदलतात. पण या उलट जर नेहमीच अवेलेबल राहिले तर मात्र तुमची काडीभरही किंमत नसते. तुमचं लक्ष लोकांना खुश करण्यात नको, तर तुमच्या कामावर, तुमच्या प्रगतीवर असायला हवं. कारण शेवटी तुमचं यश, तुमचं काम आणि तुमची शिस्त ही गोष्ट आहे ना, ती लोकांना तुमच्यापर्यंत आणते. आणि म्हणूनच नेहमी अवेलेबल न राहता लोकांपासून थोडं दूर राहा आणि स्वतःच्या कामाकडे लक्ष द्या. तिथेच खरी तुमची किंमत तयार होते. आता शेवटी एकच गोष्ट सांगते, लोकांनी तुम्हाला ओळखावं त्यासाठी काही वेगळं करायची गरज नाही आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि रोज स्वतःला थोडं चांगलं बनवत राहा. तुम्ही स्वतःचा आदर केला तर जग तुमचं कौतुक आपोआप करेल. आणि लक्षात ठेवा, लोकं येतील जातील, पण तुमचं व्यक्तिमत्व, तुमचा स्वाभिमान हे कायम तुमचं असणार आहे. म्हणून स्वतःला ओळखा, स्वतःला घडवा आणि शांतपणे पुढे चालत राहा. I hope मी जे नियम सांगितले किंवा काही गोष्टी सांगितल्या, ॲक्च्युली ना या आपल्याला सगळ्यांनाच माहिती असतात, काय करावं काय नाही करावं, पण सहज आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो. पण कधीतरी असं कोणी सांगितलं ना की अचानक डोक्यात प्रकाश पडतो आणि परत आपण तसं वागायला सुरुवात करतो. I hope तुम्हीही तसं वागण्याची सुरुवात कराल जर विसरला असाल किंवा तुम्हाला आठवण करून देण्यासाठी समजा हवं तर. आणि जर कोणालाही हेल्प झाली असेल, व्हिडिओ खरंच आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता माझ्या रुटीनमध्ये परत मी शिफ्ट होते. इथे रात्रीचा मी डिनर बनवते आणि झालं बरं का दुसऱ्या दिवसाचं पण सक्सेसफुल. आज सकाळी पण नाश्त्यामध्ये मी मुगाचे डोसे बनवले होते आणि खरं सांगू आता याला चिले म्हटल्यापेक्षा ना डोसे म्हटलेलं मला जास्त आवडतं, कारण डोसा हा शब्दच असा आहे की तो जरा ऐकल्यानंतर खावासा वाटतो. दुसऱ्या दिवशी प्लान सक्सेसफुल झाला. दुसऱ्या दिवशीसुद्धा डिनरमध्ये मुगाचे डोसेच बनते आहेत. आणि आता म्हटलं की चला, काल मी बटाट्याची भाजी केली होती तर आज जरा ही खोबऱ्याची चटणी करूया. आता फ्रेश कोकोनट माझ्याकडे ऑलरेडी होतं, जे मी लाडू बनवायसाठी आणलं होतं, तर म्हटलं चल याचीच चटणी बनवून बघते. आणि जशी होते ना ॲक्च्युअल कोकोनटची, खरं सांगू तशी नव्हती झाली, पण थोडीशी मिळती जुळती झाली होती, कारण ते पण फ्रेश कोकोनटच आहे जे फ्रीझरमध्ये ठेवावं लागतं. आणि आता पुढच्या वेळी जेव्हा डीमार्टमध्ये जाईल ना तेव्हा एक तवा नक्की आणायचा आहे. मला नॉनस्टिक तवा आणायचा आहे, कारण आयर्न तवा किंवा कास्ट आयरन तवा आता नाही घ्यायचा आहे मला सध्या. सगळं लवकर झालं होतं, मग म्हटलं चला रुटीन सुरुवात होणार आहे तर घरात जरा जास्त भाज्या पाहिजेत म्हणून सब्जी मंडईमध्ये जाणार आहे आम्ही स्पेशली. आणि म्हणूनच आता मी व्हिडिओला इथेच एंड करते, कारण पुढचा जो टाईम आहे ना तो मला थोडासा बाहेर घालवायचा आहे. काही व्हिडिओ नको, कॅमेरा नको, तो मी जरा निवांत घालवते माझ्या फॅमिलीसोबत. आणि घरगुती वेळही जरा महत्त्वाचा असतो. असो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय.